मंडळी, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्रात धक्का बसला. महाविकास आघाडीनं राज्यात सर्वाधिक जागा मिळवल्या, पण या निवडणुकीत महाविकास आघाडीला सुद्धा धूळ चारली ती विशाल पाटलांनी. सांगली पॅटर्न म्हणून लोकसभा निवडणुकीत या घटनेची प्रचंड हवा झाली. आगामी विधानसभा निवडणुकात सुद्धा असेच अपक्ष पॅटर्न ठिकठिकाणी दिसून येत आहेत, पण त्यात महत्त्वाचा ठरतोय तो Nashik जिल्ह्यातला नांदगाव विधानसभा मतदारसंघ. जागा वाटपात विद्यमान आमदार असणाऱ्या शिवसेना शिंदे गटाच्या सुहास कांदेंना महायुतीकडून उमेदवारी मिळाली, तर महाविकास आघाडीमधून ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सुटली. गणेश धात्रक हे इथून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. तर गेले काही महिने विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्याच्या तयारीत असणाऱ्या माजी खासदार sameer bhujbal यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा देत उमेदवारी अर्ज भरत मतदारसंघात बंडखोरी केली आहे. त्यामुळे नांदगावात पारंपरिक भुजबळ विरुद्ध कांदे अशी लढत सुद्धा पुन्हा दिसणार आहे. मग कशी आहेत नांदगावमधील राजकीय समीकरणं? सांगली पॅटर्न सारखा नांदगाव पॅटर्न इथं पाहायला मिळेल का? suhas kande आपली आमदारकी टिकवतील, sameer bhujbal पंकज भुजबळांच्या पराभवाचा बदला घेतील, दोघांच्या भांडणात गणेश धात्रकांच्या गळ्यात आमदारकीची माळ पडेल की मग अपक्ष रोहन बोरसे आमदार होतील? suhas kande, sameer bhujbal, गणेश धात्रक की रोहन बोरसे कोण असतील नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे पुढचे आमदार? याच प्रश्नांचा आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. Nandgaon विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर सुरुवातीपासूनच काँग्रेसचे चार, शिवसेनेचे तीन वेळा, राष्ट्रवादीचे दोन वेळा तर कम्युनिस्ट पक्षाचा एक वेळा इथून आमदार निवडून आलाय. दोन हजार नऊ मध्ये इथून छगन भुजबळ यांचे सुपुत्र पंकज भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी लढवत निवडणूक जिंकली. दोन हजार चौदा मध्ये सुद्धा ते पुन्हा निवडणुकीला उभे राहिले. यावेळी suhas kande शिवसेनेकडून रिंगणात होते. त्यावेळी सुद्धा पंकज भुजबळ यांनी मोदी लाटेत सुद्धा आपला गड कायम ठेवला. त्यानंतर सुहास कांदेंनी मात्र सातत्यानं मतदारसंघात संपर्क ठेवला. मतदारसंघात स्वखर्चातून पाण्याचे टँकर चालू ठेवले. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी पंकज भुजबळांना चितपट केलं. या निवडणुकीत सुहास कांदेंनी पंच्याऐंशी हजार दोनशे पंच्याहत्तर मतं मिळवत एकाहत्तर हजार तीनशे शहाऐंशी मतं मिळवणाऱ्या पंकज भुजबळांचा तेरा हजार आठशे एकोणनव्वद मतांनी पराभव केला. राज्यातील ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्यासाठी हा मोठा धक्का होता. भुजबळ विरुद्ध कांदे संघर्षात कांदे विजयी झाले होते. त्यानंतर मागच्या पाच वर्षात झालेल्या राजकीय घडामोडींमध्ये सुद्धा कांदे आणि भुजबळ जरी महायुती सरकारमध्ये एकत्र असले तरी त्यांच्यातला वाद मिटला नाहीये. पुढे पंकज भुजबळ यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून विधान परिषदेवर घेतल्यामुळं या निवडणुकीत भुजबळ विरुद्ध कांदे संघर्ष दिसणार नाही की काय असं वाटत होतं. पण जागा वाटपात नांदगावची जागा महायुतीमध्ये सिटिंग आमदार असल्यामुळे शिवसेना शिंदे गटाला मिळणार हे निश्चित झालं. मग समीर भुजबळांनी मात्र आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदांचा राजीनामा देत इथून बंडखोरी करत उमेदवारी अर्ज दाखल केला.
त्यांनी अर्ज भरताना केलेल्या शक्तीप्रदर्शनावरून राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांचं एक विधान बरंच चर्चेत आलं होतं. भुजबळ म्हणाले होते, आज त्यांच्या रॅलीत जेवढी गर्दी आहे तेवढीच त्यांच्या मतपेटीत पाहायला मिळेल. महायुतीचा विषय आणि नांदगाव विधानसभा मतदारसंघाचा विषय वेगळा वेगळा आहे, त्यामुळे महायुतीतील सर्व पक्ष त्यांना इथं साथ देतील, कारण नांदगाव सध्या भीतीच्या छायेत आहे, तिथं अवैध धंदे आहेत, म्हणून भयमुक्त नांदगाव हा नारा घेऊन समीर भाऊ तिथं निवडणुकीला उभे आहेत. छगन भुजबळ यांच्या या प्रतिक्रियेमुळे कांदेंचा पराभव करून पंकज भुजबळांच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी स्वतः छगन भुजबळ इथून प्रयत्नशील असणार असं बोललं गेलं. तसं पाहायला गेलं तर नांदगावची निवडणूक यंदा सुद्धा चौरंगी असणार आहे. Suhas Kande, sameer bhujbal या दोघा पारंपरिक विरोधकांच्या सोबतच इथून महाविकास आघाडीचे गणेश धात्रक आणि अपक्ष उमेदवार असणारे डॉक्टर रोहन बोरसे यांची सुद्धा इथं आव्हान असणार आहेत. प्रत्येक उमेदवाराविषयी बोलायचं झालं तर Suhas Kande विद्यमान आमदार आहेत. त्यांनी या पाच वर्षात बरीच विकास कामं मतदारसंघात केल्याचा दावा केलाय. मनमाडच्या पाणी प्रश्नावर काम करून करंजवण पाणी योजना, बहात्तर खेडी योजना असे मोठे प्रोजेक्ट्स मतदारसंघामध्ये आणून विकास केला. या मुद्द्यांवर Suhas Kande यंदाची निवडणूक लढवत आहेत. तर sameer bhujbal यांनी मतदारसंघात Suhas Kande यांनी दहशत निर्माण केली. या दहशतीला आळा घालण्यासाठी आणि भयमुक्त नांदगावच्या निर्मितीसाठी आपण मतदारसंघात उभं असल्याचं सांगितलंय. महाविकास आघाडीचे उमेदवार असणारे गणेश धात्रक हे याच मतदारसंघाचे दोन वेळा आमदार असलेल्या जगन्नाथ धात्रक यांचे पुत्र आहेत. शिवाय त्यांनी मनमाडचे महापौर म्हणून देखील काम पाहिले. मतदारसंघात सुद्धा गणेश धात्रक यांनी जनसंपर्क वाढवायला सुरुवात केली. तर डॉक्टर रोहन बोरसे यांच्याविषयी बोलायचं झालं तर त्यांनी वैद्यकीय क्षेत्राच्या माध्यमातून अनेक लोकांची सेवा करून मतदारसंघात देवदूत अशी छाप निर्माण केली. शिवाय मराठा महासंघाच्या पाठिंब्यावर ते उभे आहेत. मनोज जरांगे यांची सुद्धा आपल्याला साथ मिळावी अशी त्यांची अपेक्षा होती. त्यामुळे मतदारसंघातील मराठा मतदानाचा विचार करता ते सुद्धा इथून प्रमुख उमेदवार ठरणार आहेत. आता मागच्या काही दिवसात नांदगावचं राजकारण तापलेलं दिसतंय. Suhas Kande यांच्या विरोधात Suhas Kande नावाचाच अपक्ष उमेदवार उभा करून भुजबळांनी इथून खेळी खेळली अशा चर्चा सुरू झाल्या. Suhas Kande यांनी कार्यकर्त्याला धमकावल्याच्या क्लिप्स भुजबळांच्या सभांमध्ये ऐकवल्या गेल्या. त्यामुळे sameer bhujbal एक प्रकारे त्यांचा अजेंडा सेट करण्यात यशस्वी होत आहेत असं म्हणता येतं. तर दुसरीकडे मात्र Suhas Kande ही निवडणूक विकास कामांवरच लढवणार हे निश्चित आहे. आता नांदगाव विधानसभा मतदारसंघ ज्या लोकसभा क्षेत्रात मोडतो त्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत इथून महायुतीच्या उमेदवार असणाऱ्या डॉक्टर भारती पवार यांचा पराभव झाला असला तरी नांदगाव विधानसभा मतदारसंघातून मात्र त्यांना चाळीस हजार मतांची आघाडी दिली. पण या आघाडीमागं सुहास कांदेंसोबतच महायुतीतील घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादीच्या समीर भुजबळांचा देखील वाटा होता. मग आता इथून भुजबळांच्या बंडखोरीमुळे मतांचं विभाजन होऊन सुहास कांदेंच्या पथ्यावर पडतं की sameer bhujbal एक गठ्ठा महायुतीची मतं घेऊन इथं सांगली पॅटर्नची पुनरावृत्ती करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं? sameer bhujbal अपक्ष लढून सुहास कांदेंकडून नांदगाव माघारी खेचून आणू शकतात का?
महायुतीतील मतविभाजनाचा फायदा उठवत गणेश धात्रक इथून महाविकास आघाडीचा विजय करतात का? मराठा मतांची बेरीज करत डॉक्टर रोहन बोरसे इथून यश मिळवतात की मग suhas kande आपला गड राखतात? Suhas Kande, Sameer Bhujbal, गणेश धात्रक की मग रोहन बोरसे, कोण असेल नांदगाव विधानसभा मतदारसंघाचा पुढचा आमदार? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.